गर्भवती महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये परिचारिकांनी परशेवर झोपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये हा प्रकार घडला असून याबाबत जाब विचारणाऱ्या नातेवाईकांशी परिचारिकाने वाद घालत उद्धटपणे उत्तरे दिली या सर्व प्रकारावरून सर्वत्र संतप व्यक्त होत आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की उपचारासाठी आलेल्या गर्भवती महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमधील परिचारिकांनी चक्क परशेवर झोपवल्याचा प्रकार समोर आला सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील या घटनेने संताप व्यक्त होता असून स्वाती मार्चाला असे या गर्भवती महिलेचे नाव असून प्रसव वेदना होत असल्याने तिला आणले होते धक्कादायक म्हणजे प्रसव वेदनेचा करणाऱ्या गर्भवतीला त्यांच्या नातेवाईकांनी नातेवाईकांशी परिचारिकेने वाद घालत उद्धटपणे उत्तर दिली या प्रकारानंतर नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे दरम्यान सध्या गर्भवती महिलेची प्रसूती झाली असून नवजात बालकाला आयसीयू मध्ये ठेवल्याची माहिती नातेवाईकांनी दिली गर्भवती महिलेला परशुवा झोपवणाऱ्या संबंधित परिचारिकेवर कारवाई करावी अशी मागणीही नातेवाईकांनी केली आहे